लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर शहरातील संगमनेर नाका परिसरात मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला म्हणजेच काल सायंकाळी नायलॉन मांजामुळे गळा चिरल्यानं एक दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडलेली आहे. उत्तम विष्णू आव्हाड असे जखमी व्यक्तीचे नाव असून ते 55 वर्षांचे आहेत. ते सिन्नर तालुक्यातील वाडीझरे येथील रहिवासी आहे. त्यांच्यावर नाशिकच्या खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. उत्तम आव्हाड हे रविवारी सायंकाळच्या सुमारास संगमनेर नाक्याकडून वडझिरे येथे जाण्यासाठी निघालेले होते. त्याचवेळी पतंगांचा मांजा त्यांच्या गळ्यात अडकला. काही कळण्याच्या आतच गळा चिरल्यानं ते दुचाकीवरून खाली कोसळले. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं आसपासच्या नागरिकांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलवून उपचारासाठी खासगी रुग्णालयात त्यांना दाखल केले. येथील डॉक्टरांनी तातडीनं उपचार सुरू केले. तथापि जखम खोलवर आणि नसा कापल्या गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. तो बंद करून प्राथमिक उपचारानंतर जखमी आव्हाड यांना लागलीच नाशिक येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू असून जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर बंदी असून देखील सर्रासपणे नायलॉन मांजाचा वापर होत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे मकर संक्रांतीला आणखी धोका वाढण्याची भीती नागरिकांमधून व्यक्त केली जात होती. नायलॉन मांजाचा वापर अथवा विक्री करताना आढळल्यास थेट गुन्हा दाखल करण्याचे आदेश असताना देखील चोरी छुप्या मार्गानं नायलॉन मांजा विक्री होत असल्याचं यावरून स्पष्ट होत आहे. तुषार ढेपले, nashik news, Sinnar.